मी शेख शमसुद्दीन रहिमुद्दीन, उदगीर शहर काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून काम 38 वर्षापासून काम करतो आणि राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या तर्फे ज्यांना प्रभाग क्रमांक 10मधून शेख हाजराबी रहिमुद्दीन यांच्या नावाची उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे आणि आम्ही तिथून निवडून येऊ शकतो आणि जनतेचा कौल ज्यांना काँग्रेस पक्षातर्फे पक्षाला आहे. आणि उदगीर शहरातली तमाम वार्डातली जनतेला मी असं आव्हान करतो की उदगीर शहरामध्ये काँग्रेस पक्षाला भरभरून मतदान देऊन काँग्रेस पक्षाला विजयी करावं आणि काँग्रेस पक्षाला काम करण्याची संधी द्यावी. काँग्रेस पक्ष हा जे ना गरीब, गोरगरीब जनतेचा ज्यांना हिताचं काम करणारा आहे. यापूर्वी नगरपालिकेमध्ये, शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून बऱ्याच वर्ष जर काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष राहिलेला आहे. पूर्ण शहरामध्ये जेवढे उमेदवार, 40 उमेदवार आहेत काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे उमेदवार जनतेने निवडून द्यावं, हर प्रत्येक वार्डामधून निवडून द्यावं.